नमस्कार, मी सैपन नदाफ, सांगोला नगरपरिषद निवडणूक 2025करिता निवडणूक निर्णय अधिकारी. आज दिनांक 15 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 11 ते 3 या वेळेमध्ये नगरपरिषद सांगोला याकरिता एकूण 30 नामनिर्देशनं आम्हाला प्राप्त झालेली आहेत. त्यापैकी प्रभागनिहाय पुढीलप्रमाणे त्याचं हे आहे, आकडे आहेत. प्रभाग क्रमांक 1मधून 0, प्रभाग क्रमांक 2मधून 1, प्रभाग क्रमांक 3मधून 4, प्रभाग क्रमांक 4मधून 2, प्रभाग क्रमांक 5मधून 7, प्रभाग क्रमांक 6मधून 4 अर्ज आहेत. प्रभाग क्रमांक 7मधून 1 अर्ज आला आहे. प्रभाग क्रमांक 8मधून 1, प्रभाग क्रमांक 9मधून 0, प्रभाग क्रमांक 10मधून 3 अर्ज आलेत आणि प्रभाग क्रमांक 11मधून 2 अर्ज आलेत. नगराध्यक्षपदासाठी एकूण 5 अर्ज आलेत. असे एकूण 30 अर्ज आम्हाला आज प्राप्त झालेले आहेत. यापैकी नगराध्यक्षपदासाठी माने राणी आनंदा शिवसेना पक्षाच्या वतीने त्यांनी अर्ज दाखल केला आहे. यासोबतच माने आनंदा गोरख शिवसेना पक्षाकडून अर्ज दाखल केला आहे. इंगोले राहुल श्रीमंत अपक्ष, मंडले उमेश ज्ञानू अपक्ष आणि गुटुकडे प्रतिभा राघू आम आदमी पार्टी यांच्याकडून नगराध्यक्षपदासाठी आज यांनी फॉर्म दाखल केलेला आहे.
उद्या रविवार दिवशी चालू राहणार का अर्ज?
हां, राज्य निवडणूक आयोग यांच्याकडून ज्या सूचना आलेल्या आहेत त्याप्रमाणे उद्या रविवार दिनांक 11 ते 3 या वेळेमध्ये चालू असणार आहे आणि यासोबतच नगर परिषद कार्यालय आणि जात पडताळणी ऑफिस कार्यालय हे सुद्धा चालू असणार आहे.
ठीक.